सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयांमधून सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्धव विठ्ठल घोडके वय 61 वर्ष, राहणार दमानी नगर, सोलापूर यांना कोर्टातील प्रकरण आपसात मिटवून निकाल करून देण्याचे आमिष दाखवून त्यांना पंढरपूर येथील मुस्लिम मांत्रिक नामे तौसिफ अहमद तुराब खान मसरगुपी यांनी फिर्यादीस घरामध्ये बसवून डोळे झाकण्यास सांगून मोरपंखच्या झाडूने डोक्यात मारून मंत्र म्हणून जादूटोणा केला. त्यानंतर वेळोवेळी इतर आरोपींची संगनमत करून फिर्यादीचे एकूण रक्कम रुपये 33,75,000 रुपयाची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी दमदाटी केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी भारतीय दंड कलम 420, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर दाखल गुन्ह्यामध्ये मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराब खान मसरगुपी यास फौजदार चावडी पोलिसांना 25 ऑक्टोबर 2024 रोजी अटक करून सोलापूर येथील न्यायालयामध्ये हजर केले होते. सदर मांत्रिकास न्यायालयाने सुमारे 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली होती व त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश पारित केले होते. सदर मुस्लिम मांत्रिक यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी सोलापूर येथील सत्र न्यायालयांमध्ये जामीन अर्ज सादर केलेला होता. सविस्तर व्हिडिओ पहा. Bureau report, Zam Zam news India.
शहर सोलापूर पोलीस आयुक्तालयामधील सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्धव विठ्ठल घोडके, राहणार दमानी नगर, यांना शेतजमिनीच्या संदर्भात व्यवहार करून त्यांना कोर्टामधील निकाल काढून घेऊन तडजोड करण्याचे आमिष दाखवून जादूटोणा करून त्यांची सुमारे 33,75,000 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराब खान मसरगुप्पी, राहणार पंढरपूर यांचा जामीन अर्ज सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी मंजूर केलेला आहे. यामधील घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामधून सन 2021 साली सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्धव विठ्ठल घोडके, राहणार दमानी नगर यांनी यातील आरोपी तौसिफ अहमद तुराब खान मसरगुप्पी व इतर त्यांचे साथीदार यांच्यासोबत शेतजमिनीचा व्यवहार केलेला होता. सदर शेतजमिनीच्या व्यवहारासंदर्भात तडजोड करण्याकरिता म्हणून दिनांक 19 फेब्रुवारी 2018 रोजी सह आरोपी यांनी फिर्यादी यांना पंढरपूर येथे घेऊन गेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराब खान मसरगुप्पी यांनी फिर्यादी पोलीस अधिकारी यांना एका खोलीमध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी त्यांना डोळे झाकून बसण्यास सांगितले व त्यानंतर त्यांच्या डोक्यावरती मोरपंखाने मारून त्यांच्या विरुद्ध तंत्र मंत्र म्हणून त्यांच्या विरुद्ध जादूटोणा करून त्यांना 50 लाख रुपये देण्याची तसेच 50,000 रुपये फी म्हणून देण्याची मागणी केली होती व त्यानंतर फिर्यादीने वेळोवेळी आरोपींना वेगवेगळ्या पद्धतीने रक्कम दिलेली होती आणि एकूण रक्कम रुपये 33,75,000 रुपयाची फसवणूक केल्याची फिर्याद यातील पोलीस अधिकारी यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दिल्याने त्यांच्या विरुद्ध भादवी कलम 420 34 अन्वये गुन्हा रजिस्टर नंबर 626/2024 अन्वये गुन्हा दाखल झालेला होता. सदर दाखल गुन्ह्यामध्ये फौजदार चावडी पोलिसांनी यातील मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराब खान मसरगुप्पी यास 25 ऑक्टोबर 2024 रोजी पंढरपूर येथून अटक केलेली होती व त्याला सोलापूर येथील न्यायालयामध्ये हजर केले होते. त्यामध्ये त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झाली होती व त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली होती. यामध्ये मुस्लिम मांत्रिक याचा जामीन अर्ज आम्ही सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये सादर केलेला होता. यामध्ये आरोपी मांत्रिक यांच्या वतीने बाजू मांडत असताना आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास काही महत्त्वाचे मुद्दे आणून दिले. त्यामध्ये यातील पोलीस अधिकारी उद्धव विठ्ठल घोडके हे ज्यांनी व्यवहार केलेला होता शेतजमिनीचा, हा व्यवहार सुमारे 2015-2016 पासून सुरू होता आणि त्यावेळी ते पोलीस दलामध्ये कार्यरत होते. तसेच ज्या पद्धतीने त्यांनी फिर्यादीमध्ये सांगितले की 2018 मध्ये 19 फेब्रुवारी रोजी त्यांच्या विरुद्ध जादूटोणा करण्यात आला, या मांत्रिकाने मंत्र म्हटले असे जे त्यांनी आरोप केलेले होते, तर त्या संदर्भात त्यानंतर म्हणजे 2018 पासून ते 2022 पर्यंत यातील पोलीस अधिकाऱ्यांनी इतर आरोपींच्या खात्यावर RTGSने, चेकने आणि विविध माध्यमातून लाखो रुपये दिलेले आहेत. केवळ एका दिवसाचा जादूटोणा झाला म्हणून सुमारे 4 वर्षापर्यंत पैसे देण्याचा कुठलाही कारण येत नाही आणि हा व्यक्ती जे फिर्यादी आहेत ते सर्वसामान्य व्यक्ती नाहीत, त्यांना कायद्याची पूर्ण जाण आहे. एकंदरीत हा संपूर्ण प्रकार हा दिवाणी स्वरूपाचा वाद आहे आणि दिवाणी स्वरूपाचा वाद असताना या दिवाणी स्वरूपाच्या वादाला केवळ फौजदारी वळण देऊन रक्कम वसूल करण्याचा एक शॉर्टकट मार्ग या ठिकाणी फिर्यादीने अवलंबलेला आहे आणि पोलीस अधिकारी असल्याचा त्यांनी गैरफायदा घेतलेला असल्यामुळे त्यांनी खोटी फिर्याद दाखल केलेली आहे असे मेहरबान न्यायालयामध्ये युक्तिवादामध्ये आम्ही सांगितलं. तसेच यामध्ये मुस्लिम मांत्रिक बाबा यांनी या फिर्यादी विरुद्ध जे काही जादूटोणा केला असे त्यांचे आरोप आहेत, त्यावेळी ते जे काही मोरपंख होते किंवा जे काही द्रव्य त्यांना पाजण्यात आलेलं होतं अशी कुठलीही रिकव्हरी डिस्कव्हरी पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीच्या वतीने प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आरोपीच्या विरुद्ध अघोरी प्रथा, ज्याला आपण जादूटोणा वगैरे म्हणतो, या कायद्याचे कोणतेही कलम लावण्यात आलेले नाही आणि तपासामध्ये तशी बाब देखील कुठं निष्पन्न झालेली नाही. त्यामुळे एकंदरीत दाखल झालेला गुन्हा हा टेक्निकल आणि तांत्रिक स्वरूपाचा असल्याने व तो खोटा असल्याचा आणि या मुस्लिम मांत्रिक याला खोट्या पद्धतीने गुन्ह्यामध्ये गुंतवल्याचा युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयासमक्ष केलेला होता. आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी आरोपी मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराब खान मसरगुप्पी, राहणार टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यास रक्कम रुपये 50,000च्या जात मुचलक्यावर तसेच पोलीस स्टेशनला दर रविवारी हजेरी लावण्याच्या अटीवर तसेच साक्षीदारांना कोणत्याही प्रकारे दबाव न निर्माण करण्याच्या अटीवर सशर्त जामीन मंजूर केलेला आहे.